गणपती बाप्पाचा आशीर्वाद हवा असेल तर नियमितपणे संकटनाशक गणेश स्तोत्राचे पठण करायला हवे, जे गणपती बाप्पाला अत्यंत अत्यंत प्रिय आहे. आपण जेव्हा हे स्तोत्राचे पठण करतो ना, तेव्हा काय होतं, आपल्याला सर्व दुःख संपतात, बिघडलेली कामे आपली मार्गी लागतात, होऊ लागतात आणि आपल्याला सुख शांती लागते, फल मिळतं. जर आपल्याला रोज हे करता येत नसेल, म्हणजे बोलता येत नसेल, म्हणता येत नसेल, तर फक्त मोबाईलवरती लावून ठेवा आणि फक्त ऐका. ऐकण्याने सुद्धा आपल्याला फलश्रुती मिळते. सुरू करू. साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयु कार्मार्थ साधती. प्रथम नाम वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चवते गजवक्त्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्न राजेंद्र, आठवे धूम्रवर्ण ते, नववे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायक, अकरावे गणपती, बारावे श्री गजानन. देवनावे अशी बारा, तीन संध्या म्हणे नर, विघ्न भीती नसे त्याला, प्रभू तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धन त्याला मिळे धन, पुत्रार्थाला मिळे पुत्र, मोक्षार्थाला मिळे गती. जपदा गणपती गणपती स्तोत्र, 6 मासात हे फळ, 1 वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी न संशय. नारदाने रचिलेले संपूर्ण स्तोत्र हे झाले, श्रीधराने मराठीत पठन अनुवादिले. ओम गण गणपते नमः. गणपतिर्विघ्नराजो लंबतुंडो गजानन, वेमातुरच्च हेरंब एकदंतो गणाधिप, विनायकश्चारुकर्ण पशुपालो भवात्मज, द्वादशैतानि नामानि प्रातरुत्थान यः पठेत्. ओम गण गणपते नमः. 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 गणपती बाप्पाचे अजून व्हिडिओज येणार आहेत. जोपर्यंत आपला गणपती बाप्पा आहे अनंत चतुर्थीपर्यंत रोज लाईव्ह पण घेणार आहे मी आपल्या आरतीसाठी आणि व्हिडिओज पण घेऊन येणार आहे. तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. तेव्हा जाके तुम्हाला काय होणार आहे, जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओज येतील तर सगळ्यात अगोदर तुम्हाला त्याची नोटिफिकेशन. चला पुन्हा एकदा भेटू आपण गणपती बाप्पाच्या आगमनापर्यंत. अजून एखादा व्हिडिओ घेऊन येते मी आणि माहितीपूर्ण आणि भक्तिपूर्ण व्हिडिओ असेल तो, त्यामुळे चॅनलवरती ठेवून राहा. चला thank you, bye bye. Ganpati Bappa Morya. Vakratunda महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम.